शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये टॉपच्या ज्या कंपन्या आहेत, जे जेणेकरून ज्या कंपन्या सर्वांनाच निवडायच्या असतात, जैन असेल, Gk असेल, ओसवाल असेल, ecozone असेल, Crompton असेल, यासारख्या कंपन्या सर्वांनाच निवडायच्या आहेत. पाठीमागे महिन्यामध्ये आपण महिन्यामध्ये सांगितले होते की या कंपनीचा किती प्रमाणात कोटा येणार आहे, त्या प्रमाणात पाठीमागे महिन्यामध्ये त्या कंपनीचा तेवढ्या प्रमाणात कोटा ऍडही झाला होता. आपल्या मेंबरशिप ग्रुपच्या माध्यमातून शेकडो हजारो लोकांनी कंपन्या निवडलेल्या आहेत. या ठिकाणी मी लाईव्ह तुम्हाला काही स्क्रीन दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे लाईव्ह का दाखवण्याचा प्रयत्न करतो की कारण की भरपूर लोकांचा विश्वास नसतो. जर मी फक्त सांगितलं तर भरपूर लोकांना पटत नाही त्या गोष्टी, त्यामुळे मी लाईव्ह काही स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून तुमचा विश्वास बसो की आपल्या मेंबरशिप ग्रुप मार्फत शंभर टक्के कंपनी निवडण्याचा जी हवी ती कंपनी तुम्हाला निवडता येणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण शंभर टक्के सांगणार आहे की या महिन्यामध्ये कोणत्या कंपनीचा, या टॉपच्या कंपन्या सांगितल्या त्या कंपनीचा किती प्रमाणात कोटा येणार आहे आणि तो कोटा कधी येणार आहे, ही सर्व माहिती आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला भेटणार आहे. पण कोटा कधी येणार आहे ही माहिती आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती भेटणार आहे. अजून एक महत्त्वाचा विषय आहे की भरपूर लोकांनी कंपन्या निवडल्या आहेत पण त्यांचा अजून पेमेंट पेंडिंग दाखवत आहेत वेंडरकडून. वेंडरकडून ज्यांचे ज्यांचे पेमेंट पेंडिंग दाखवत आहेत त्या सर्व लोकांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्यांच्यासाठी शंभर टक्के मी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहेत. जर शेवट टक्के नसेल पाहायचा तरी आपला ग्रुप जॉईन करून ठेवा, त्यावरही तुम्हाला शंभर टक्के माहिती भेटणार आहे. आता महत्त्वाचा गोष्ट की या महिन्यामध्ये कंपन्या किती ऍड होणार आहेत लक्षात घ्या मित्रांनो. कंपनीचा कोटा हा तुम्हाला कंटिन्यू लाईव्ह राहिल्याशिवाय त्या ठिकाणी निवडता येणार नाही. एक दोन पर्याय या ठिकाणी. एक पर्यायामध्ये तुम्ही कंटिन्यू लाईव्ह राहून तुमची तुम्हीच कंपनी निवडू शकता. त्यामध्ये कधी कंपनी येणार हेही तुम भरपूर शेतकऱ्यांना माहित नसतं, कोणत्या दिवशी येणार हेही भरपूर शेतकऱ्यांना माहित नसतं. महिनाभर कंटिन्यू तुम्ही लाईव्ह राहून तुमची हवी ती कंपनी निवडू शकता. फक्त नवीन कंपनी निवडू नका, कारण की नवीन कंपनी निवडली तर तुम्हाला मटेरियल चांगलं भेटणार नाही, सर्व्हिस चांगले भेटणार नाही. शेकडो हजारो शेतकरी असे आहेत ज्यांना अजून कंपनी निवडून पाच सहा महिने झाले तरी मटेरियल नाही भेटलं, पंप बसला, पंप सहा महिन्यात बिघडला, त्याची सर्व्हिस पण नाही भेटली. भरपूर हजारो शेतकऱ्यांचं मला कॉल येत असतात. अशी चूक तुम्ही करू नका. सध्या वेंडर लिस्टमध्ये वीस पंचवीस नवीन कंपन्या आहेत, त्या लिस्टमध्ये एकही कंपनी निवडायची नाही. आपल्याला आपल्या मेंबरशिपच्या मार्फत कंपनी निवडायची आहे. मेंबरशिप ग्रुप जॉईन करा, शंभर टक्के तुम्हाला टॉपची कंपनी निवडून भेटणार आहे. या ठिकाणी रिझल्ट पाहू शकता, रिझल्ट देतो आपण, त्यामुळे मेंबरशिप ग्रुप जॉईन करायला होत असतो. आणि महत्वाची गोष्ट, एक महत्वाचा पॉईंट या ठिकाणी सांगत आहे, मेंबरशिप ग्रुपमध्ये आता थोडेसेच मेंबर आपले ऍड होणे बाकी आहे, त्यानंतर मेंबरशिप ग्रुपला फुल होणार आहे. ज्यांना जॉईन करायचं आहे, ज्यांना चार्जेस पे करायचा आहे त्यांनीच फक्त मेसेज करा, अदरवाईज मेसेज नाही केला तर चालेल. कारण की तुम्ही मेसेज केला आणि त्या ठिकाणी जॉईन नाही केलं तर काही वेळानंतर तुमचा मोबाईल नंबर त्या आपल्या चॅटमधून ब्लॉक केला जातो. नंतर भविष्यात आमचा कधीही तुम्ही चॅटवर लाईव्ह चॅट करू शकणार नाही व्हॉट्सअपला. त्याचप्रमाणे भविष्यात <clears throat> कधीही आमच्याकडून कोणती हेल्प लागली किंवा आमचा ग्रुप जॉईन करायचं ठरवलं पुन्हा कधी तर जॉईन करता येणार नाही. त्यासाठी सगळ्यांना एक सर्वांना नम्र विनंती आहे, ज्यांना जॉईन करायचं आहे, ज्यांना चार्जेस पे करायचे आहे त्यांनीच फक्त आपल्याला या नंबर व्हॉट्सअपला फक्त फक्त मेसेज करा, कॉल कोणीही करू नका, कॉलचा रिप्लाय देणार दिला जाणार नाही. शंभर टक्के तुम्हाला हवी ती कंपनी आपण निवड करून देतो. हजारो लोकांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपन्या निवडल्यात. आता आपण कोटा किती येणार आहे, कोणत्या कंपन्या ते पाहू मित्रांनो. शक्ती कंपनीचा कोटा मागच्या मंथमध्ये भरपूर शक्ती कंपनीचा कोटा आलेला होता, त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला भेटलेल्या माहितीनुसार शक्ती कंपनीचा कोटा जो आहे ते एकवीसशे ते दोन हजार याच्या आसपास शक्ती कंपनीचा कोटा येण्याची शक्यता आहे. जी के कंपनीचा कोटा जी के कंपनीचा कोटा पण पाठीमागच्या महिन्यामध्ये भरपूर आलेला होता, त्यामुळे ह्या महिन्यात दीड ते दोन हजार एवढा जी के कंपनीचा कोटा येण्याची शक्यता आहे. जैन कंपनीचा कोटा जैन कंपनीचा कोटा मित्रांनो लक्षात घ्या, पाठीमागच्या महिन्यात खूप कमी कोटा आला होता, तरी आपण या ठिकाणी पाहू शकता आमच्या मेंबरशिप ग्रुपच्या मार्फत भरपूर शेतकऱ्यांनी कंपनी निवडले. याचे कारण काय आहे मित्रांनो, कारण की आपण कंपनी ऍड होण्याआधीच माहिती देत असतो. जैन कंपनी ही फक्त आणि फक्त आपल्या मेंबरशिप ग्रुप मार्फत निवडता आली शेतकऱ्यांना, कारण की फक्त तीन ते चार मिनिटं तीन ते चार मिनिटं वेंडर लिस्टमध्ये जैन कंपनी होती, त्यामुळे कंपनी माहीत होण्या अगोदरच शेतकऱ्यांना कंपनी वेंडर लिस्टमध्ये गायब झाली होती. फक्त आपल्या ग्रुप त्याचप्रमाणे आपण पाहणार आहे की ecozone ecozone कंपनी पण भरपूर चांगल्या प्रकारचं मटेरियल आणि चांगल्या प्रकारची सर्व्हिस देत आहे. तर ecozone कंपनीचा साधारण दोन ते अडीच हजार कोटा या महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. आणि ओसवाल कंपनी पाठीमागच्या महिन्यामध्ये ओसवाल कंपनीचा पण भरपूर कोटा ऍड झाला होता, भरपूर लोकांनी आपल्या मेंबरशिप ग्रुपच्या मार्फत ओसवाल कंपनी निवडले. टॉपची कंपनी चांगले सर्व्हिस चांगलं मटेरियल देत असते, त्यामुळे भरपूर लोक या कंपनीच्या निवड करत असतात. आता ओसवाल कंपनीचा कोटा या महिन्यामध्ये कमी येण्याचे चान्सेस आहेत, हजार ते दीड हजारच्या आसपास ओसवाल कंपनीचा कोटा या महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे Crompton असेल, मीरा असेल यांचाही कोटा या महिन्यामध्ये चांगल्या प्रमाणात येण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे या महिन्यामध्ये या कंपनीचा कोटा येण्याची शक्यता आहे आपल्याला माहिती भेटलेल्या माहितीनुसार. तर टॉपच्या कंपनी ज्या असतात मित्रांनो त्यांचा कोटा खूप कमी असतो आणि आपल्याला त्याबद्दल माहिती होणं खूप गरजेचं असतं, कारण की या कंपन्या निवडताना खूप सारे शेतकरी भरपूर महिन्यापासून या कंपनीची वाट पाहत असतात. पाठीमागच्या पिरियडमध्ये पण त्या शेतकरी अजूनही या वेंडर लिस्टमध्ये त्यांना कंपनी ऍड झाल्या, पण त्यावेळेस त्यांना माहिती नसल्यामुळे त्या या कंपन्या निवडता आलेल्या नाहीत. त्या अजूनही वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत. आता पाठीमागचे शेतकरी असतील, आत्ता ज्यांनी फॉर्म भरले असतील ते शेतकरी असतील, ज्यांना आत्ता नवीन वेंडरचे ऑप्शन आले असे शेतकरी असतील, असे मिळून भरपूर शेतकरी या कंपनीच्या प्रतीक्षेत आहेत आणि या कंपनीचा कोटा कमी असतो. आता या वीस पंचवीस कंपन्या खूप दिवसापासून ऍड आहेत, पण त्यांना कोणीही निवडत नाही, फक्त या कंपनीची वाट पाहत असतात मित्रांनो. त्यामुळे या या वीस पंचवीस कंपन्या कोणीही निवडत नाही. लक्षात घ्या, कंपनी ऍड झाल्या झाल्या आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला माहिती भेटते. त्याचबरोबर कंपनी निवडताना काय प्रॉब्लेम येत असेल तेही माहिती भेटते. कंपनी निवडून झाल्यानंतर तुमचं स्टेटसमध्ये काय प्रॉब्लेम दाखवत असेल, पंप लवकर बसत नसेल, इतरही काय समस्या येत असतील तर शंभर टक्के आपल्या मेंबरशिप ग्रुप जर तुम्ही जॉईन केलेला असेल तर त्याविषयी खात्रीशीर आपल्याला माहिती देण्यात येते. फॉर्ममध्ये काही प्रॉब्लेम असेल तरीही तुम्हाला खात्रीशीर माहिती देण्यात येते. तर सगळ्या दृष्टिकोनातून आपला मेंबरशिप ग्रुप तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरू शकतो. फक्त आणि फक्त तुम्ही विचार करण्याची गोष्ट आहे की दोन लाखापेक्षाचे जास्तीचं मटेरियल तुम्हाला भेटत असतं, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो मी. आणि फक्त नॉमिनल चार्जेससाठी जर चुकीची कंपनी निवडली तर त्यामध्ये तुमचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. आता तुम्ही स्वतः विचार करायचा आहे, आमची कोणालाही जबरदस्ती नसते ग्रुप जॉईन करण्याबद्दल. ज्यांना इच्छा आहे, स्वइच्छेने ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनी जॉईन करा. आपली सर्व्हिस फ्री नाही, फ्री नाही, कारण की आपण कंटिन्यू यासाठी वेळ देत असतो. आपला शंभर टक्के वेळ यासाठी असतो. सर्व शेतकऱ्यांच्या समस्या असतील, इतर काही असतील, यासाठी आपण शंभर टक्के वेळ देतो. रात्रीच्या कंपन्या ऍड झाल्या त्यावेळेस पण आपण इतर ग्रुपसारखे नाही, फक्त एक मेसेज टाकून थांबत नाही. आपण शेतकऱ्यांच्या सर्व समस्यांचे जे प्रॉब्लेम असतात ते सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आपण जे चार्जेस घेत असतो फ्री आपल्या ग्रुपवर अजिबात ऍड होता येत नाही. ज्यांना जॉईन करायचे त्यांनी फक्त मेसेज करा, अदरवाईज मेसेज करू नका, आपला नंबर ब्लॉक होऊ शकतो.